नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर आता संध्याकाळ झालेली आहे, तर म्हटलं चला दिवसभर रुटीन नाही दाखवलं, संध्याकाळचं रुटींग तुमच्यासोबत शेअर करते. म्हणजे रात्रीपर्यंतचं 6 वाजलेले आहेत आता. तर म्हटलं चला थोडंसं मार्केटमध्ये जायचं आहे, सब्जी मार्केट इथे जवळच आहे, तर तिथून थोडंफार भाज्या वगैरे संपल्या आहेत ते घेऊन येऊ. मग बघू पुढचे आज काय रेसिपी असते ती इंटरेस्टिंग तुमच्यासोबत मी शेअर करेलच. चला, तर मार्केटमध्ये चाललो आहेत, मार्केट जवळच आहे आमचं.
दोन घ्यायच्या का?
इतक्या दिवसानंतर आज मार्केटमध्ये खूप हिरवी भाजी दिसली, तर म्हटलं चला घेऊया पालक, मेथी असं मी भाजी घेतली. बरंचसं असं मोठं मार्केट आहे आणि ते आता घराजवळच आलेलं आहे. आधी खूप लांब जावं लागायचं, मग आता आपण केव्हाही आणू शकतो. मार्केटमध्ये गेलो आणि मग घेतले भाज्या वगैरे. छान अशी आज हिरवी आणि ताजी भाजी दिसत होती, मग त्याला म्हटलं घेऊया. आणि असे जे गुजराती आधी लोकलवाले राहतात ते गुजराती ते सुद्धा असे खाली बसतात. वाटे पण भेटतात भाजीचे, म्हणजे की असा एक वाटा बनवून ठेवता, मोजलेलाच असतो तो, तर तो असतो 20 रुपये, 20 रुपयाच्या. आता तर खूप महाग झाली भाजी. लवकर जा की उशिरा. संध्याकाळ म्हणजे हे आले होते ड्युटीवरून, म्हणून म्हटलं चला 2-4 भाज्या तरी घेऊन या, जवळच होतं म्हणून गेलो. तर मी मार्केटला गेली होती, भाजी वगैरे आणली. आता म्हणजे आधी जाताना चपाती बनवून गेली होती, म्हणजे आपल्याला मार्केटमध्ये गेलो की कंटाळा येतो. सब्जी मार्केट आमच्या इथे जवळच आहे, तर मी ते थोडीफार भाजी संपली होती, थोड्या भाज्या घेऊन आली. जवळ आहे म्हणून आपण केव्हाही जाऊ शकतो घ्यायला.
तर हे बघा भाज्या आणून ठेवल्या आहे आणि ते साफ करून अजून ठेवायच्या बाकी आहेत. जेवणाचा टाईम झाला असता म्हणून म्हटलं आधी चपात्या करून ठेवल्या आणि मग आल्यावर भाजी बनवली आहे, झालं आहे. पण एक वाटण बनवायचं होतं, चला म्हटलं तुमच्यासोबत शेअर करूया. तर आपण एक वाटण हे असं वाटण आपण बनवू शकतो आणि म्हणजे ठेवून राखू शकतो, बनवायचं आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं, पॅक हवाबंद डब्यामध्ये ठेवायचं. तर ते आपल्याला 8 दिवस तरी यूज करता येतं. तुम्ही हप्त्यामध्ये किती वेळा भाजी करणार आहेत मसाल्याची आणि त्या हिशोबाने तुम्ही ते मसाला बनवून ठेवू शकता. वर्किंग वुमन असेल तर तिला तर खूप जरुरी आहे, कारण ड्युटीवर जाणं मग आल्यावर बनवायचं काय हा प्रश्न असला, सगळे मसाले रेडी असले की आपण इझी टू अगदी म्हणजे भाजी बनवू शकतो अगदी कमी वेळामध्ये आणि आपला टाईमही वाचतो. आणि कुठे जायचं असेल तरी हे आपण फटाफट बनवू शकतो. तर तुम्ही तुमच्या टाईम याच्यानुसार बनवायचं की तुम्ही मसाल्याची भाजी या हप्त्यामध्ये किती वेळा बनवणार आहात, तर त्याप्रमाणे तो मसाला तुम्ही बनवून ठेवायचा आहे. तर चला बघूया कसं आहे, आपलं काळं वाटणच आहे ते मसाल्याचं, तर ते कसं बनवायचं आणि डब्यामध्ये ठेवून राखायचं फ्रीजमध्ये 8 दिवस छान असं टिकतं ते. तर मी इथे आमच्या घरी तर काही मसाल्याची जास्त भाजी होत नाही, कधीतरी होते. आता इच्छा झाली होती म्हटलं शेवभाजी छान करावी मसाल्याची, पण मी आता पालकची भाजी केली, पण म्हटलं चला वाटण तर बनवून ठेवू, म्हणजे उद्या आपल्याला बनवता येईल अर्जंटमध्ये. तर हे बघा इथे मी खोबरं घेतलेलं आहे, एक मोठी खोबऱ्याची वाटी घेतलेली आहे, कापून घेतलेले आहे, तुम्ही किसून पण घेऊ शकता खोबरं. आणि कांदा घेतलेला आहे, 3 ते 4 कांदे मी कापून घेतलेले आहेत. अद्रक घेतलेलं आहे थोडं आणि लसूण घेतलेला आहे. ही एक हिरवी मिरची आहे. दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत, ते आहेत 5 ते 6 तुकडे आहेत छोटे छोटे. आणि 3 चमचे जिरं घेतलेलं आहे, धणे घेतलेले आहे 3 चमचे आणि 2 चमचे तीळ घेतलेली आहे. आणि इथे आहे हे कोथिंबीर आहे. तर आता हे आपण भाजून घेऊया. आपण आपल्या मसाल्याच्या भाजीला वाटण बनवतो त्याच प्रकारे आहे. तुम्ही याच्यापासून अनेक भाज्या बनवू शकता ह्या वाटणापासून. हे वाटण तयार असेल तर तुम्ही छान अशी बटाट्याची भाजीसुद्धा बनवू शकता. मी तर आता तुम्हाला फक्त वाटण कसं बनवायचं, बनवून ठेवायचं आणि ते फ्रोझन राहण्यासाठी त्याच्यामध्ये काय टाकायचं आता मसाला वाटताना ते मी तुम्हाला सांगणार आहे. याच्यापासून भाजी बनवायची ते तर तुम्हाला येणारच आहे. मला आता काही भाजी बनवायची नाही आहे, त्याच्यामुळे पण मी बनवून छान असं डब्यामध्ये स्टीलच्या पॅक करून ठेवून देणार आहे फ्रीजमध्ये. म्हणजे आपण चालू चालू बटाट्याची भाजी असो किंवा कोणतीही एनी टाईम शेवभाजी असो, हे चालू चालू थोडा मसाला 3-4 चमचे मसाला घेतला की आपण त्याचा यूज करून आपण भाजी बनवू शकतो, त्यासाठी आहे. आता कांदे छान असे भाजून घेते मी. याच्यामध्ये आता थोडंसं परतून घेते आधी, मग याच्यात थोडं तेल टाकेल, 2-3 चमचे थोडं तेल टाकायचं आहे आपल्याला, 3-1 चमचे तेल टाकूया. आपण हे अख्खे वांगेसुद्धा भाजू शकतो गॅसवर. कांदा छान असा भाजून झालेला आहे, काढून घेऊया आपण याला.
कांदा काढून घ्यायचा आहे. असं छान थोडासा काळपट होईपर्यंत भाजून घ्यायचा, म्हणजे छान आपला काळा मसाला होतो. काळपट म्हटल्यावर पूर्ण काळा नका करू त्याला, म्हणजे जळला की मग म्हणशाल की काळपट होऊ द्या असं सांगितलं होतं, मग जळून गेला, मग आमचा मसाला जळलेला लागतो. तर आता आपण इथे खोबरं टाकलेलं आहे, हे सुद्धा जास्त नाही भाजायचं, लगेच भाजलं जातं. याच्यात सुद्धा थोडं तेल टाकून घेऊया आपण. हे बघा, अगदी 2 ते 3 चमचे तेल टाकलं आहे. याला सुद्धा तेल टाकून छान असं परतून घ्यायचं. खोबरं पण आपलं भाजलं गेलं आहे, काढून घ्यायचं ताटात एका साईडला. धने टाकून घेऊया, हे सुद्धा थोडेसे भाजून घ्यायचे. त्याच्यासोबतच दालचिनी थोडंसं परतून घ्यायचं. झालेलं आहे भाजून, लगेच भाजून जातं. आपला तवा गरम आहे, कढईत भाजा किंवा तव्यामध्ये भाजा. तर लसूण, अद्रक आणि जिरं एकसाथ टाकून थोडंसं भाजून घेऊया आपण. गेलं की काढून घेऊया आपण. झालेलं आहे, हे बघा तीळ उडायला लागली. तर हे बघा, हे वाटण भाजून घेतलेलं आहे सगळं, म्हणजे वाटण बनवायचं बाकी आहे आणि भाजून सगळं ताटात काढलं. आता याला छान असं थंड होऊ देऊया आपण थोडंसं आणि मग मिक्सरला याला मी ग्राइंड करते. सगळ्यात आधी खोबरं आपण थोडंसं ग्राइंड करून घेऊया. मिक्सरला हे लावून घेते. आधी खोबरं थोडंसं बारीक करून घेते आणि मग दुसरं वस्तू टाकूया आपण सगळ्या. आधी खोबरं ग्राइंड करून घेते मिक्सरला. खोबरं वाटून घेतलेलं आहे, त्याच्यात मी आता हे सगळं साहित्य टाकून देते. कोथिंबीर पण टाकून घ्यायची त्याच्यामध्ये, आपण जी घेतली होती. सगळं आता अगदी थोडंसं आधी वाटून घेते, मग नंतर बघूया. जास्त पाणी नाही टाकायचं आहे आपल्याला, अगदी थोडंसं पाणी टाकायचं आहे आपल्याला. अर्धा ग्लास टाकलं आहे मी, तर आपण आता वाटून घेऊया. पण ह्या मसाल्यात आता तो 8 दिवस राहण्यासाठी त्याच्यात थोडं तेल टाकायचं आहे आपल्याला, म्हणजेच फ्रोझन राहण्यासाठी तेल टाकून घ्यायचं 4 ते 5 चमचे. आणि मग थोडं अर्धा चमचा मी इथे मीठ घेते. आता मीठ आणि तेल टाकलेलं आहे. आता याला छान बारीक वाटून घ्यायचं आहे आपल्याला आणि मग आपण हे काढून घेऊया. हे बघा, छान असा अगदी मसाला वाटून झालेला आहे. आपल्याला याच्यात मसाला, मिरची आणि हे नंतर टाकायचं आहे. म्हणजे तुम्ही भाजी किती बनवणार आहेत आणि किती मसाला घेणार आहेत त्याप्रमाणे तुम्ही टाका. आताच टाकून ठेवलं तरीही चाललं असतं, पण तसं नाही करायचं, आधी मग नंतरच टाकायचं. जेव्हा यूज करशाल, जेवढा घेशाल त्याप्रमाणे तुम्ही यूज करा. आता हा मसाला छान काढून घ्यायचा आहे. हे बघा, जास्त पाणी पण नाही वापरायचं आहे. असा छान मसाला एकदम बारीक वाटून घ्यायचा आणि मिठामुळे हा फ्रोझन राहतो. तर हा मसाला मी आता काढून घेते सगळा.
तर हे बघा, वाटण सगळं काढून घेतलेलं आहे आणि हा डबा आता ओला आहे, तर थंड होऊ देते, मग सॉरी <laughs> अगदी सुकू देते मी त्याला. आणि मग त्याच्यामध्ये सलाड बनवून घेतलेलं आहे. मूग होते कालचे भिजत घातलेले, हे बघा मस्त कोंब आलेले आहे. याच्यात काकडी कापून घेतली, कांदा कापला, चाट मसाला टाकला, अगदी छान असं सलाड आपलं झालेलं आहे. मोड आलेल्याचं सुद्धा सलाड खायला पाहिजे, चणे असो काही असो. तर आता जेवणाची तयारी, जेवण झाल्यावर मग सगळ्या भाज्या साफ करून फ्रीजमध्ये ठेवणार. हे बघा, भाज्या आणल्या होत्या मार्केटमधून, त्या सगळ्या मी इथे आता काढून घेतलेल्या आहेत. जेव्हाही मार्केटमधून भाज्या आणल्या की तेव्हाच्या ते रात्रीच थोडा टाईम लागला तर चालतो आपला एक्स्ट्राचा, पण अगदी साफ करून मग फ्रीजमध्ये ठेवायच्या. तर मेथीची भाजी, मुळ्याची भाजी अगदी साफ करून ठेवले मी तोडून, आणि मग असा न्यूजपेपर घेते आणि त्याच्यामध्ये पॅक करून अगदी दाबून नाही बांधायचं त्याला. आणि मी असे छान ह्या पिशव्या शिवून घेतलेल्या आहे. आपल्याकडे जुने कपडे उरतात, आपल्या ड्रेसचं कापड असतो किंवा कशाचं असतं, तर अगदी चांगला कपडा असला तर त्याचं छान मशीनवर छोट्या छोट्या पिशव्या शिवून घ्यायच्या, मोठ्या छोट्या सगळ्या साईजच्या शिवायच्या पिशव्या. आणि त्याच्यामध्ये एका पिशवीत छान पूर्ण पालेभाज्या ठेवून घेतल्या आहे मी. पेपरमध्ये गुंडाळून ठेवल्या म्हणजे त्याला पाणी नाही सुटत. पाणी आणि प्लास्टिकच्या पिशवीत ठेवलं म्हणजे त्याचं पूर्ण पाणी पाणी होतं. आपण असं कॉटनच्या कपड्यामध्ये पिशव्या शिवून घेतल्या ना तर त्याच्यात पाणी नाही सुटत भाजींना, आणि आपल्या भाजी छान टिकता, 8 दिवस अगदी चांगल्या राहतात. म्हणजे पाणी सुटत नाही. पाणी सुटलं की अशा ओल्या आणि पचपच होऊन जातात भाज्या, तर तसं नाही करायचं. असं छान पिशव्या शिवून घ्यायच्या आणि मिरचीचे डंठल काढून त्या ठेवायचे. मी नेहमी अशीच करते, तर मिरची आपल्याला टिकतात. तर हे बघा, सगळं ठेवलं गेलेलं आहे. मग नंतर रात्रीच्या टायमाला किचन कसं साफ ठेवायचं आणि मगच झोपायचं, म्हणजे सकाळी उठल्यावर आपल्याला खूप पसारा दिसत नाही. तर तेच मी करते. सगळ्यांची जेवणं वगैरे झाली तर म्हटलं चला किचन आवरून ठेवूया. झाडझूड करून घेतली स्वच्छ, आणि रात्रीच मी अगदी छान असा गॅस घासून पुसून स्वच्छ करून घेते पूर्ण किचन. तसंही सकाळी उठल्यावर सुद्धा मी थोडं पाणी टाकून गॅस वगैरे धुवून घेते, कारण रात्रभर आपलं तसंच ठेवलेला असतो. पण रात्रीसुद्धा साफ करून ठेवायचे, म्हणजे कॉक्रोच वगैरे होत नाही, तुमच्या घरात मच्छरी वगैरे काही होत नाही. येत असते आपण कितीही स्वच्छता ठेवली तरीही, पण आपलं काम आहे कायम स्वच्छ ठेवण्याचं. आपलं सकाळी उठल्यावर आपल्याला पसारा नाही दिसत पूर्ण आणि क्लीन दिसतं किचन, तर अगदी चांगलं वाटतं. कोणाला टिफिन करायचा असतो काय असतं, सकाळी उठल्यावर खूप घाई असते, तर त्याच्यामुळे रात्री असं पूर्ण किचन साफ, किचन ओटा साफ करून ठेवला की चांगलं असतं. तर बेसिंगमध्ये भांडेसुद्धा ठेवू नये असंही म्हणतात वास्तुशास्त्रामध्ये. तर त्याप्रमाणे मी किचन आणि बेसिंग आपल्या याच्यामध्ये भांडे नाही ठेवू जमा, रात्रीच सगळं घासून घ्यायचे भांडे वगैरे सगळं आणि स्वच्छ करून घ्यायचं, म्हणजे चांगलं असतं. घरातल्या गृहिणीला काही आजाराचा प्रॉब्लेम होऊ शकतो असं म्हणतात. तर त्याप्रमाणे मी कायमच तशी सवय लावून घेतलेली आहे की सकाळी उठल्यावर आपल्याला किचन अगदी स्वच्छ आणि क्लीन दिसायला पाहिजे, म्हणजे आपले कामही कमी होतं आणि उठल्यावर आपला मूडही चांगला असतो.
तर त्याच्यामुळे मी रात्री सगळं अगदी हे बघा क्लीन चकाचक माझं किचन अगदी झालेलं आहे. तर असंच तुम्हीही करा, म्हणजे तुमचे कामं सोपे होतील.
तर सगळी कामं वगैरे आवरून झालेली आहेत, तुम्ही बघितलात. आणि छान असं मसाल्याचं वाटण मी तुम्हाला दाखवलेलं आहे, नक्की बनवून ठेवा तुम्ही ते, तर तुमच्या फायद्याचंच आहे. वर्किंग वुमन असेल तर तिला तर अगदी खूपच फायद्याचं असेल. तर आणि रात्री घराची क्लिनिंग करून ठेवायची, किचन ओटा छान धुवून घ्यायचा, हे सगळं तुम्ही बघितलंच. तर मी रोज रात्री असंच सगळं साफ करून वगैरे ठेवते म्हणजे, आणि भाज्यासुद्धा अशाच आणल्या की साफ करून ठेवायच्या, तर अगदी सोपं पडतं आपल्याला, सगळे कामं अगदी सोपे होऊन जातात तेव्हाचे तेव्हा सगळे कामं केले की. आणि सकाळी उठल्यावर आपल्याला किचन ओटा अगदी छान असा क्लीन दिसतो. तर अशाच प्रकारे माझं रुटीन असतं. तर हे संध्याकाळपासून तर रात्री 10:30पर्यंतचं हे रुटीन होतं. तुम्हाला कसं वाटलं? तुम्हाला जर हे रुटीन आवडलं असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला जर माझ्या रेसिपी, माझे ब्लॉग आवडत असतील तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.